भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद रामदास बाबा की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादा महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. सब संतन की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काय बोलू बाबा आता.
भाकर खाऊ घालेल सकाळी थोडं मोठ्या झालं.
आता हे एकदमच लईच मोठं वज बसलं ना.
नाही नाही, गडबड नाही, काय नाही.
आताचा काय बदल झाला तेवढं सांगा.
हा, अनुग्रहाच्या आधीच काय.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वानू त्याला सांगा जोजे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे, राजया सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आता असं आहे, अशी इच्छा होती पहिल्यापासून, म्हणजे अंतःकरणातून का आमचे वाडवडील, आजोबा, वडील, भाऊ हे सगळे काही लहानपणापासून असं यांच्यासारखं असल्यापासून घरात कायमची ते वातावरण तयार होतंच. आणि नंतर मग लग्न झाल्यानंतर पण मग सगळ्यांना ते अनुभव होतेच बुवा, यांच्या घरात पोथी पुराणं हे काही असं असायचंच. मग आवड कधी कधी असं वाटायचं, कोणी म्हणायचं गुरु करावा गुरु करावा, मग इच्छा होती ती का गुरु करावा बा, काय होतं काय नाही. पहिल्यापासून तर परमार्थाचं हे होतंच, पण मग तिथून ज्ञान मिळत नाही बा, यासाठी गुरु करायलाच पाहिजे, गुरु हवाच पाहिजे. मग अशी तळमळ होती का ते त्या मार्गाने गेल्याशिवाय आपल्याला गुरु तर भेटतच नाही. मग आता दीपक ज्यावेळेस पडत असताना तेव्हापासून गावात सप्ताह व्हायला लागला. मग अशी ओढ लागायला लागली का बा आपल्याला परमार्थ तर करायचं आहे, पण कसा झाला पाहिजे, काय झाला पाहिजे, आपण तिथं गेल्याशिवाय का आपल्याला कळणार आहे का? मग आपण तिथं गेलंच पाहिजे, त्या दारामध्ये मंदिरात गेलं तरच आपल्याला काहीतरी माहिती होईल. मग असं करता करता आम्ही एवढं मोठं कुटुंब होतं, त्याच्यातून मग काही कमायना भगवंत जशी आज्ञा दिली तसं त्यानुसार आम्ही जायचो, सगळेच जायचो. मात्र पाणी असो पाऊस असो.
संध्याकाळी 5 वाजायला हरिपाठ असला का त्यावेळेस पूर्ण घराला कुलूप लावूनच आम्ही सगळे निघून जायचो हरिपाठाला. नंतर नंतर असं वाटायला लागलं का आपल्याला नुसतं हरिपाठच नाही, मग आपण काहीतरी सकाळी सकाळी काकड राहतो बा, आपण तिथं जर गेलं तर आपल्याला ते घडायला पाहिजे. म्हणून मग आई होती आमची, आजी सासू, त्यांनी काय करायचं, तू जायचं ना बाई, तू पोरगं झोळीत टाकून दे आणि तू खुशाल निघून जात जाय. मी आईपाशी झोळीत पोरगं टाकून द्यायचे आणि पहाटे याकडं यांना कोणाला म्हणायचं दोघातून कोण येतं माझ्या सोबतीला, चला यायचं असलं कोणाला तर या. कधी कधी गाडीवर घेऊन जायचे, नाही तर मग कधी कधी मनात जर यांच्या नसलं ना बा आता रात्री कीर्तन ऐकले, मग आता आपण सकाळीच उठणारच नाही. पण भगवंत झोपू देत नव्हता. जेव्हा 4 वाजले का उठायची, सकाळी सगळं साडा सारवण करून तरी मी पोरगं टाकून द्यायचे, निघून जायचे काकड्याला. मग असं करता करता कधी कधी आप्पा म्हणायचे, अरे तुम्ही खुशाल झोपा त्या, एखादा जण घरी राहतो रात्रीचा, ती एकटी जाते, मग जा ना तिला घेऊन सनी गाडीवर, तिची इच्छा आहे तर जा जा ना, तुम्हाला बी घडं तिच्यामुळे ती. असं करून करून मग कधी कधी गाडीवर नेऊन सोडायचे, नाही तर मग कधी कधी एकटी जायचे. असं करता करता मनात इच्छा वाटायची का हे नुसतं असं घडू राहिलं, पण आपल्याला माळा तर घालायची, आपण तर खातेपिते काहीच नाही, घरात तर कधी आणते नाही, मग माळ घालायला काय अडचण आहे. मग काही दिवस आम्ही अंगुलगावला शेती घेतली, तिथं पण असे रामनाथ बाबा महाराज त्यांना लय वखत म्हणले बरं का मी, का मला बाबा तुमच्याकडनं मला माळ घालायची आहे, माळ घालायची आहे. पण ते काय म्हणायचे, तसं काही नसतं ताई, तुमची इच्छा आहे ना, तुम्ही घरूची घरी पण घालू शकता. मग मी एक दिवस असंच यात्रेत गेलो आणि तिथं माळ घेतली आणि घरी आले आणि ज्ञानेश्वरवर कुकू बुक्का लावला, माळ ठेवली आणि यांना म्हणलं मला तुमच्याच हाताने माळ घालायची आहे, मला तुम्ही माळ घालून द्या. मग दादांनी मला माळ घालून दिली. तसंपासून आहे ना मग जसं काही आपल्या मनात जसं असलं तसं थोडं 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 प्रचिती यायला लागली. त्याच्यानंतर मग हे म्हणायचे, तुम्ही एवढं अभंग म्हणत्या, काकडा म्हणत्या, सगळं म्हणत्या, तुम्ही आमच्याकडे वळून पहा, आमच्याकडे येऊन पहा. तेव्हा असं वाटायचं काय माहिती आपल्याला काय आहे आणि कसं राहतं. योग योग असे आले, अजितच्या पोरीची बारी होती, नेमकी इथं सप्ताह होता आणि तातेभाऊ म्हणायचे, तुम्ही थोड्याच करतात हे झालं बा, एकच हे आली नसती तारीख तर नेमकं भाऊंचं तारीख तशीच इथं कार्यक्रमाची आणि तिथं बी बारीचा कार्यक्रम आता नाही शक्य व्हायचं, इथं भाऊंचं नेमलेलं आहे. मग त्यांनी काय केलं नंतर, फक्त तुम्ही जा बुवा एखाद्या टायमाला तिथं कार्यक्रमाला जा, तिथं कार्यक्रम बघा, मग तुम्ही गुरु करा, मग माळ घाला. पण मग असे योगायोग आले, लहानू अनिता आणि पिंपळगावची ती एक जोडी आणि दादा त्यांच्याबरोबर गेले, पाहिलं, पण जीवाला तशी तळमळ लागली ना, यांना गुरु झाला, आपल्याला नाही, आता कधी होणार कधी होणार, असं करता करता मग ते योग असे आले का तुमच्याच घरी कार्यक्रमाला आलो आणि तिथंच मला अनुग्रह होऊन गेला. पण तशापासून मग काय आता सांगायचं म्हणजे लईच अवघड, लईच म्हणजे असतं हो गुरूंचं, म्हणजे ती मायाच असते. तेच तर म्हणते कासवाचे जसं पिल्लू नुसतं नजरेनं जरी हे होऊन जातं, तसं भाऊंचं नुसतं नाव ऐकलं किंवा भाऊंचे आपले हे झाले तरी बी एकदम असं हे होऊन जातं अंतःकरण, का काय करावं बा, आपले आईवडील आपल्यासाठी एवढं काही करू शकते नाही, ते सुद्धा आपल्याला कधी ना कधी थोडंसं उन्हं पातळ ते करतात पसंत. तसं सद्गुरूंचं तसं नाहीच आहे ना, सगळ्यांच्या मना इच्छेने जसं वाटेल तसं बरोबर इच्छा झाली का ते लगेच पूर्णच होते. की तिथं आता ज्यावेळेस असं वाटायचं का 4-2 वर्षे असे आपले वडील जर असते किंवा आमचे आप्पा असते तर त्यांनासुद्धा या मार्गाना किंवा यांच्यातून काहीतरी मार्गदर्शन मिळालं असतं. कारण आवडली होती आमच्या आप्पांना पण आणि सगळ्यांनाच असं वाटायचं कोणी जरी आलं तर कधीच कशाचा कटाळा नाही काय नाही. आणि असं जरी आता जर भवितव्य जर पाहिलं असतं तर त्यांचं मन आणखीनच फुलून राहिलं असतं.
काही अनुभव आले असतील तर सांगा ना.
आता अनुभव, आता आपल्या अनुभवातून काय सांगावं, असं अनुभव भरपूरच आले, पण मग
एखादा सांगा.
आता आपल्या जर समजा इच्छा वाटली, समजा भाऊ यावा आपल्याकडं भेट घ्यावा. आता त्याशी तुमच्या इथं कार्यक्रम झाला पानवाला आणि आम्ही नाशिकला होतो आणि असं वाटायला लागलं का आपण तिथं राहिलो असतो तर कोणी ना कोणी गेलो असतो. तर जीवाला तळमळच, दादा तिथंच मी तिथंच, आमचा विषय झाला का म्हणलं आपण जर असतो तो त्या कार्यक्रमाला गेलो असतो. पण भगवंतांना असं केलं तर जे मनात आलं रात्री ते स्वप्नात लगेच साक्षात दोघंच दोघं पण तू तिथे तुमच्या तिथं आले नाशिकला आणि बोलू राहिले आमच्यासोबत आणि आम्हाला सांगू राहिले. म्हणजे लगेच दर्शन होतंच, मनात आलं तर ध्यान आलं किंवा काही वाटलं भाऊंचं वर्णन जर करायला लागलं तर लगेच त्या दिवशी रात्रीला भाऊंचा काही ना काही साक्षात्कार होणार म्हणजे होणारच. असं नाहीच का बा आता आपण विषय घेतला बा आणि आपल्याकडे भावना कानगाड केला असं नाहीच, ऑटोमॅटिक भाऊ तिथं येऊन आणि आपल्याला आपली काय मनातली इच्छा आहे ते लगेच सांगतातच आणि करतात. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बोलिलेले कुरेबेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज.
बसा ताई. उठा ना आता, बोला, ऐकू द्या मला दोन शब्द आता.
नाही हो. थोडी भाकर कमी थोडी घ्या.
काय सांगू इथे येऊन बघा कसं होतं ते.
दडपण येतो.